नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या तमाम युवकांना आमचा सादर नमस्कार आहे. खरं तर आपली पगार कधी जमा होणार हा मोठा प्रश्न होता. अनेक दिवसांपासून आपली नियुक्ती मिळून देखील या ठिकाणी अजून देखील खात्यामध्ये पगार जमा झालेला नाही आहे. त्याचसोबतच आता महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार देखील स्थापन होत आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती नेमकं मुळामध्ये जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत सहा महिन्याच्या करारावरती ज्या युवकांची नेमणूक करण्यात आलेली आहे, ज्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे, त्यांचे स्किल वाढवण्यासाठी, त्यांचे कौशल्य वाढवण्यासाठी, त्यांचे गुण वाढवण्यासाठी, त्यांची बुद्धिमत्ता अधिक विकसित होण्यासाठी जो अतिशय महत्त्वाचा उपक्रम राज्य शासनाने अवलंबलेला होता, त्यामध्ये आता पगारवाढ होईल की नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना पर्मनंट करणार की नाही हा मोठा प्रश्न होता. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत की खरंच पगारवाढ कधी होईल, पगारवाढ झाली तर ती खात्यामध्ये कधी येईल आणि पर्मनंट संदर्भामध्ये आपल्या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की जवळपास दहा लाख युवकांनी या योजनेंतर योजनेसाठी फॉर्म भरलेले होते. त्यापैकी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी अपॉइंटमेंट मिळालेली आहे. आज किती एक लाख दहा हजार युवकांना अपॉइंटमेंट मिळालेली आहे या योजनेअंतर्गत. आणि म्हणून हे एक लाख दहा हजार विद्यार्थी जे आहेत, युवक जे आहेत, ते वाट बघून राहिले की शासन आमच्या खात्यामध्ये कधी पगार टाकेल. तर या संदर्भामध्ये शपथविधीनंतर दोन ते तीन दिवसामध्ये मागच्या दोन ते तीन महिन्याचा जो पगार राहिलेला आहे तो खात्यामध्ये येईल, त्याचे विद्यावेतन मिळेल अशा प्रकारे सांगितलं जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की परमनंट होणार की नाही, तर परमनंट संदर्भामध्ये या विभागाचे मंत्री माननीय मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलेलं आहे की पन्नास टक्के विद्यार्थी जे आहेत त्यांना आम्ही परमनंट करू. म्हणजे ज्या आस्थापनामध्ये ते सध्या काम करत आहेत, काही लोक, काही विद्यार्थी डी एड बी एड धारक हे खाजगी संस्थांवरती काम करत आहेत, काही I T I झालेले विद्यार्थी होते, बारावी पास झालेले विद्यार्थी होते, ते आपापल्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार आणि शैक्षणिक पात्रतेनुसार वेगवेगळ्या शासकीय आणि निमशासकीय आस्थापनांमध्ये काम करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांची त्याच ठिकाणी मूळ स्वरूपी मूळ पदावरती कायमस्वरूपी या ठिकाणी नियुक्ती होईल अशा प्रकारे पन्नास टक्केची आशा अपेक्षा या विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी तसं सांगितलेलं होतं. पण आता महत्त्वाचा प्रश्न आहे की काय खरंच हे यांनी सांगितल्याप्रमाणे होईल का? कारण की आपण विचार करा, पन्नास टक्के मुलांना जर समजा नोकरीवर घेतो म्हटलं तर साधारणतः एक लाख दहा हजाराचे निम्मे होतात पंचावन्न हजार. पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना जॉबवरच ठेवणं शक्य नाही होणार शासनाकडून, कारण की दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये नोकर भरती होते, बरोबर. त्याच्यासाठी स्पर्धा परीक्षेमधून ते विद्यार्थी निवडले जातात. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटी पद्धतीवर ज्या विद्यार्थ्यांची नेमणूक झालेली आहे अशा विद्यार्थ्यांना तर परमनंट करणं शक्य नाही होणार शासनाकडून. त्यामुळं हा निव्वळ खोटेपणा आहे की आपल्याला परमनंट नियुक्तीपत्र मिळेल, खोटं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, की सहा महिन्याचा करार वाढून भेटेल एक वेळेस. सहा महिन्यासाठी नियुक्ती केली होती, आणखी सहा महिने त्याच्यामध्ये ॲड होतील वर्षभरासाठी. परंतु हे जे मुलं लागलेले आहेत सध्या, त्यांच्या घरच्यांमध्ये अशी चर्चा आहे की आमचा मुलगा लागला, जिल्हा परिषदमध्ये लागला, तो परमनंट झाला, त्याच्यामुळे हा भ्रम निर्माण होऊन राहिला. तर दोन ते तीन दिवसामध्ये पगार जमा होईल आणि परमनंट होणार नाही, ही गोष्ट खरी आहे. उगं आपण इतर यूट्यूब चॅनलसारखं खोटं बोलून व्ह्यू मिळवण्यासाठी, लाईक मिळवण्यासाठी टाईमपास करत नाही. खरं आहे तेच सांगतो, परमनंट होणार नाही ही गोष्ट. या गोष्टीची जाणीव असू द्या. बाकी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू असू द्या. धन्यवाद.